आखाडा बाळापूर इथं कृषी पर्यवेक्षक पदावर कार्यरत राजेश कोल्हाळ यांची 5 दिवसापूर्वी हत्या करण्यात आली. तरी अद्यापही मारेकऱ्यांचा तपास लागला नसल्यानं राजेश कोल्हाळ यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करत राजेश कोल्हाळ यांच्या कुटुंबियासह नातेवाईक तसंच समाजातील हजारोंच्या संख्येनं समाज बांधव हा एकवटला होता.
जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढून राजेश कोल्हाळ यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करा अशी मागणी करण्यात आली. यावेळी राजेश कोल्हाळ यांच्या पत्नीला अश्रू अनावर झाले. माझ्या पतीच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या मूक मोर्चात हजारोंच्या संख्येने नागरिक, महिला उपस्थित होते. NTV news Marathi, Hingoli.